बळीराजा फाउंडेशन बाळू पाटलाची वाडी संस्थापक अध्यक्ष उत्तमजी सावंत तसेच सुवर्णगाथा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीनजी सावंत, खंडाळा तालुका वारकरी संप्रदाय यांच्या संयुक्त विद्यमाने लोणंद येथील पालखी तळावर पावले चालती पंढरीची वाट या कार्यक्रमाचं झाले भव्य दिव्य नियोजन. बळीराजा फाउंडेशन बाळू पाटलाची वाडी संस्थापक अध्यक्ष उत्तमजी सावंत व सुवर्णगाथा प्रतिष्ठान अध्यक्ष संस्थापक डॉक्टर नितीनजी सावंत यांनी कार्यक्रमाचं अतिशय सुंदर व नेटकं नियोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेब यांनी भूषवले. लंके साहेबांनी आपले मनोगत व्यक्त करताना उत्तमजी सावंत यांनी कार्यक्रमाचं सुंदर आयोजन केल्याबद्दल कौतुक केले. कार्यक्रमास राजेंद्र उमाप, प्रमुख विश्वस्त ज्ञानेश्वर माऊली संस्थानचे बाळासाहेब पवार आरफळकर, सोळा मालक राजाभाऊ रणदिवे, परंपरागत चोपदार बाळासाहेब चोपदार, विठ्ठल मोरे, वारकरी आघाडी राज्यप्रमुख विकास लवांडे, अध्यक्ष अभिनव मित्रमंडळ. याप्रसंगी बाळासाहेब पवार सोहळा मालक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की लोणंद शहर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून येथील मुस्लिम बांधवांचं कौतुक केले. भाषणामध्ये आनंदराव शेळके पाटील यांनी लोणंद येथील बाजार तळावरील जागेवर कायमस्वरूपी पालखी तळाची त्यांच्या सरपंच कारकिर्दीत मान्यता मिळवून दिली. पंधरा वर्षापूर्वी पालखी तळ हा सतत बदलत राहायचा. खाजगी मालकीच्या जागेत सुद्धा पालखीचा मुक्काम असायचा. याचा त्रास सर्व वारकरी आणि भक्तभाविक नागरिकांना होत असे. याप्रसंगी पंढरपूर आषाढी वारीसाठी जाणाऱ्या दिंडींना जीवनावश्यक वस्तू, वैद्यकीय किट देण्यात आले. या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण सतीश नाना शेळके पाटील, शंकर मर्दाणे, सदाशिवराव शेळके पाटील, माजी नगरसेवक शैलजा काकी खरात व लोणंद शहर पंचक्रोशीतील तसेच खंडाळा तालुक्यातील वारकरी संप्रदायातील विठ्ठल भक्त, माऊली भक्त व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांचे आभार सुवर्णगाथा प्रतिष्ठान अध्यक्ष संस्थापक डॉक्टर नितीनजी सावंत यांनी मानले. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सुद्धा एक आनंद वाटला, समाधान वाटलं. राजकारणाच्या पलीकडे काहीतरी केलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. नाही तर आपल्यासारख्या राजकारणी लोकांच्या डोक्यात तर कायम राजकारणाची खिटी असती. म्हणजे कुठं गेलं का माझा फोटो वापरा, पक्षाचं चिन्ह वापरा, अरे त्याच्या पलीकडले मोठी दुनिया आहे. महाराज बरोबर आहे ना? म्हणजे आम्हाला सुद्धा बऱ्याच वेळा कधी कधी फिरतो ना, असं वाटतं की राजकारण विषय सोडून कोणीतरी बोललं पाहिजे, पण कुठं गेलं का लगेच राजकारणाची सुरुवात होती. त्यामुळं महाराजांना जवळ बसून घेतलं आणि मी महाराजांशी काही गोष्टीवर चर्चा करीत होतो. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जे वारकऱ्यांची सेवा करताना डॉक्टर साहेब, ती खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्वाची सेवा आहे. मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो की तुम्ही मंदिरात तास दोन तास पूजा करा, तुम्हाला मंदिरातला मूर्तिरूपी देव तुमच्याशी कधीच बोलणार नाही. माफ करा, एखादा माणूस थोड्या पदावर गेला तर दुसऱ्या दिवशी ड्राय क्लिनिंगचे कपडे, मोबाईल हातात, अरे कालपर्यंत गुरामागं जात होता, लगेच हॅलो thank you. अरे काय ही कोणची पद्धत? बरोबर आहे ना? राजकारणात आमच्याकडे बघा माणूस बदलायला एक मिनिट लागतो. पद मिळालं ना, ज्याने त्याला खुर्ची बसायला ना त्याला सुद्धा तुम्ही जरा बाजूला बसा, अरे तू ज्या काय बापाची खुर्ची का, त्यांच्यामुळे तुला खुर्ची मिळाली ना. हा, हे कधी विसरायचं नाही. आणि हे कोण विसरत नाही, कार्यकर्ता विसरत नाही. हे कार्यकर्ता विसरत नाही, त्यामुळे आपल्यातला कार्यकर्ता जिवंत राहायला पाहिजेत. हे सगळ्यात महत्त्वाचं. हे पद क्षणिक असतात. अरे मी दोन हजार एकोणीसला आमदार झालो, पाच वर्ष आमदार झालेले कधी निघून गेले हे सुद्धा कळाले नाही. महाराज आले ते एक दिवस, बरोबर ना? महाराजांना कळालं असेल मी खरा कार्यकर्ता. एकदा मी असंच वर्षा बंगल्यावर हे महाराज मंडळी आले ती सगळे आळंदीचे, आणि त्यांना सीएम साहेबांना भेटायचं होतं, शिंदे साहेबांना. आणि ते सगळे मला घाईघाई ठाण्याला एक मिटिंग होती आणि मी घाईघाई निघलो. मला अरे सगळे टाळकरी माळकरी हे वारकरी लोक आहेत, तर बिचारे हे का थांबलेत? आमच्यासारखे गावगुंडा डायरेक्ट आत जाते, पण हे थांबलेत मिटिंगला. बरोबर आहे ना महाराज? मी म्हणलं काय महाराज? म्हणलं काय नाही, मला सीएम साहेबांना भेटायचं. म्हणलं सीएम साहेबांना भेटायचं. म्हणलं मग आज काय निरोप ते? आज निरोप दिला पण मिटिंग चालू आहे. मी म्हणलं काय काळजी करू नका. मी पहिलं ते एकाला नाश्त्यावाल्याला म्हणलं हे महाराजांना नाश्ता द्या. बरोबर आहे महाराज, त्यांना नाश्ता द्या. मी आज सीएमला चिठ्ठी दिली, सीएम साहेब हे पुढाऱ्यांपेक्षा ज्यांच्या आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे आणि ज्यांच्या विचाराची गरज आहे ना राज्याला देशाला, ती सगळी मंडळी बाहेर बसली, त्यांना वेळ द्या महत्वाचा. आणि त्यांनी पहिली मिटिंग झाल्यानंतर या सगळ्या मंडळींना आत घेतलं आणि यांना आत घेतल्यानंतर मी निघून गेलो.
नमस्कार. अचानक या ठिकाणी मला बोलायला लागत आहे, त्याच्यामुळे थोडक्यात पाहुण्यांना बी लवकर या ठिकाणून दुसऱ्या कार्यक्रमाला जायचे, तर एक दोन मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करतो. आजच्या या डॉक्टर नितीन सावंत यांनी घेतलेल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार, म्हणजे खासदार हे फार प्रसिद्ध व्यक्ती आहे, मोठी व्यक्ती आहे की त्यांचा बऱ्याच ठिकाणी नावाचा उल्लेख केला की सर्व काही ते त्याच्यामध्ये काय आहे ते दडले काय ते स आपल्याला सांगून जातं. आज या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले खासदार लंकेश त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर नितीन सावंत, उत्तमराव सावंत आणि या ठिकाणी ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते राजाभाऊ. राजाभाऊला मी फार म्हणजे पंधरा वीस पंचवीस वर्षापासून ओळखतो, कारण ते पालखीच्या मध्ये सक्रिय भाव ज्ञानेश्वर पालखीच्या दिंडीमध्ये नेहमी ते त्या कमिटीमध्ये असतात आणि ते नेहमी.
मस्तक आहे पायावर या वारकरी संतांच्या. आज या ठिकाणी लोणंद नगरीमध्ये बळीराजा फाउंडेशन तसेच समस्त खंडाळा तालुका वारकरी संप्रदाय यांच्या आणि संतांचे पिताश्री माननीय पाहत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम समस्त वारकरी संप्रदाय वतीने त्यांना मी धन्यवाद देतो की ते हा उपक्रम राबवून सर्व वारकऱ्यांना हवी ती मदत या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर यावर्षी भजन.